नमस्कार. S R P F police S R P F police यांच्याबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती देणार आहोत. तर S R P F police यांची जे निवड होत असते, हे निवड शंभर मार्कांचं ग्राउंड आणि शंभर मार्कांची लेखी परीक्षा या अशा दोन परीक्षेच्या माध्यमातून दोनशे मार्कांचं त्या ठिकाणी ग्राउंड आणि लेखी परीक्षा घेतल्यानंतर मेरिट लावलं जातं आणि त्या मेरिटच्या आधारे त्या ठिकाणी त्यांची निवड केली जाते. आता ग्राउंड ग्राउंडमध्ये नेमके कोणकोणते इव्हेंट आहे आणि किती इव्हेंट आहे, तर S R P F police यांच्यासाठी ग्राउंडचे तीन इव्हेंट आहे. आता पहिला जो इव्हेंट आहे तो म्हटलं म्हणजे पाच किलोमीटर. पाच किलोमीटर हे पन्नास मार्कांसाठी त्या ठिकाणी असते आणि शंभर मीटर रनिंग शंभर मीटर रनिंग हे पंचवीस मार्कांसाठी असते आणि शेवटचं तुमचं गोळा गोळासुद्धा या ठिकाणी तुमचा पंचवीस मार्कांचा असतो. असे शंभर मार्क त्या ठिकाणी ग्राउंडचे आणि शंभर मार्क लेखी परीक्षेचे. आता लेखी परीक्षेमध्ये काय काय विचारलं जातं, तर सेम ज्याप्रमाणे महाराष्ट्र पोलीस किंवा कारागृह पोलीस असेल, <clears throat> ज्याप्रमाणे यांचा सिलेबस आहे अगदी त्याचप्रमाणे S R P F police यांचा सिलेबस त्या ठिकाणी आहे. आता ही झाली निवड, त्याच्या माध्यमातून अशी निवड होत असते. त्याच्यानंतर <clears throat> यांचं जे training आहे हे training कुठं होतं, तर S R P F police यांचं training आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एस आर पी एफचे जे गट आहे ते एकूण गट म्हटलं म्हणजे एकोणावीस गट आहे आणि ज्याही उमेदवाराने <clears throat> ज्या ज्या गटांमध्ये ॲप्लिकेशन केलेले आहे, उदाहरणार्थ एक उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराने गट क्रमांक अकराला ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि त्याची जर त्या जर त्या ठिकाणी निवड झाली तर <clears throat> गट क्रमांक अकरा या ठिकाणी त्या उमेदवाराची training होईल, प्रशिक्षण होईल. मग यांचं जे प्रशिक्षण आहे हे किती कालावधीचं असतं, <clears throat> तर S R P F police यांचं जे प्रशिक्षण आहे हे नऊ महिन्याचं घेतलं जातं. <clears throat> आता याच्यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये दिवस होऊ शकतात.
आता <clears throat> हे झालं प्रशिक्षण. प्रशिक्षणानंतर त्यांचं जे कर्तव्य आहे हे कर्तव्य कसं असतं, तर S R P F police यांचं जे कर्तव्य आहे हे आपल्याला सर्वसाधारण माहिती आहे की जे <clears throat> बाहेरील बंदोबस्त असतात, उदाहरणार्थ तुमचं निवडणुकीचा बंदोबस्त असेल किंवा इतर ठिकाणी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होत असेल तर त्या ठिकाणीसुद्धा S R P F police यांना पाचारण केलं जाते आणि त्या ठिकाणी त्यांच्या ड्युट्या लावल्या जातात. <clears throat> आता याच्या व्यतिरिक्त अजून S R P F police यांची duty असते, ती म्हटलं म्हणजे त्यांचा जो कॅम्प असतो S R P F, उदाहरणार्थ S R P F camp अकरा, S R P F camp एक, S R P F camp चार, तर त्या कॅम्पमध्ये सुद्धा S R P F police यांच्या ड्युट्या लागत असतात. मग आता S R P F police यांची duty कॅम्पमध्ये जर असेल तर ते फक्त आणि फक्त सहा तास duty त्यांची त्या ठिकाणी पडत असते. म्हणजे <clears throat> दुसरा मुद्दा सांगायचा झाल्यास S R P F police यांना खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वेळ मिळत असतो त्यांचं इतर जीवन जगत असताना. <clears throat> परंतु या ठिकाणी एक त्यांचा ड्रॉबॅक आहे, तो म्हटलं म्हणजे जर समजा त्यांची duty आउट ऑफ स्टेट लागत असेल तर त्या ठिकाणी बऱ्याच दिवस त्यांना त्यांच्या फॅमिलीपासून दूर राहावं लागतं. <clears throat> हे झाली तुम त्यांचं कर्तव्य, त्यांची duty कशा प्रमाणामध्ये असते, कशी असते. <clears throat> आता आता आपण त्यांचा जो पगार आहे या पगारासंदर्भात बोलू, चर्चा करू. <clears throat> S R P F police यांचा जो पगार आहे सेम महाराष्ट्र पोलीस यांचं जे बेसिक आहे ते म्हटलं म्हणजे एकवीस हजार सातशे एवढंच basic S R P F police यांचं असते. आता <clears throat> याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त काही भत्ता त्यांना असतो का, तर हो, अतिरिक्त भत्ता एस आर पी एफवाल्यांना मिळतो. तर तो केव्हा मिळतो बघा, S R P F police यांना <clears throat> गडचिरोली हा जो जिल्हा आहे नक्षलग्रस्त जिल्हा, तर या ठिकाणी त्यांच्या ड्युट्या चौदा महिन्यातून त्या ठिकाणी लागत असतात. म्हणजे हे सर्वांनाच कंपल्सरी आहे का, अनिवार्य आहे का? जेही S R P F police असतील, जेही एस आर पी एफ आपले जवान असतील, यांना गडचिरोली या ठिकाणी duty करणं हे कंपल्सरी आहे का, अनिवार्य आहे का? तर हो, त्या ठिकाणी प्रत्येक जे आपला गट आहे तर त्या गटातील प्रत्येक कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी गडचिरोलीला duty ही द्यावीच लागते. तर ते कशी द्यावी लागते आणि किती कालावधीनंतर द्यावी लागते? तर ती चौदा महिन्यानंतर प्रत्येकाचा त्या ठिकाणी टर्न येतो आणि चौदा महिने झाल्यानंतर त्या ठिकाणी तिथं तीन महिन्यासाठी तुम्हाला कंटिन्यू duty द्यावी लागते. कुठं? गडचिरोलीला. मग या ठिकाणी कर्तव्य बजावत असताना गडचिरोलीला तुम्हाला अतिरिक्त पगार मिळतो. आता अतिरिक्त पगार म्हटला म्हणजे कोणता आणि कसा? तो म्हटला म्हणजे त्या ठिकाणी नक्षलग्रस्त भाग असल्यामुळे तुम्हाला दीडपट पेमेंट त्या ठिकाणी, दीडपट पगार त्या ठिकाणी तुम्हाला दिला जात असतो. आता उदाहरणार्थ तुम्हाला गट क्रमांक अकरा या ठिकाणी जर <clears throat> समजा स्टार्टिंग पेमेंट तुमचं तीस हजार रुपये पडत असेल तर त्या ठिकाणी दीडपट म्हणजेच गडचिरोलीला तुमची जर duty चालू असेल तर त्या ठिकाणी तुमचं पंचेचाळीस हजार ते शेहेचाळीस हजार एवढं पेमेंट जातं, म्हणजेच त्या ठिकाणी दीडपट पेमेंट दिलं जातं. मग हाच तुमचा अतिरिक्त पगार असं त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. आता अजून याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त पगार यांना असतो का? तर असतो. तर तो म्हटलं म्हणजे तुम्ही आउट ऑफ स्टेट जर जात असाल आणि त्या ठिकाणी नोकरी करत असाल तर तुमचा जो टी ए असतो, टी ए भत्ता, ट्रान्सफर अलाउन्स, तर तो टी ए भत्ता त्या ठिकाणी तुम्हाला मिळत असतो. <clears throat> तर हे झालं पगारासंदर्भात. S R P F police यांना जे आपली हाईट आहे ही हाईट किती लागते? तर ती हाईट एकशे अडुसष्ट सेंटीमीटर एवढी हाईट त्या ठिकाणी लागत असते. आणि छाती तुम्हाला माहीतच आहे, न फुगवून एकोणऐंशी आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर, म्हणजे त्या ठिकाणी पाच सेंटीमीटरचा फरक असायला हवा. तर या ठिकाणी बरीच अशी चर्चा झाली S R P F police यांच्या संदर्भामध्ये. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.